तुम्ही व्यवस्थित काम करताय, तर आता जर उपायुक्तांना जर बोलवलं असतं तर ते बरं झालं असतं, म्हणजे तुमच्या एक हे हटून गेलं असतं.
उपायुक्त असे मी बोलवून कसे येणार?
कसं आहे साहेब, काय झालं माहिती आहे तुम्हाला, फ्रँकली सांगतो, आपल्या वॉर्डमध्ये ज्या काम करतात जे ठेकेदार आहेत, आरोग्याच्या विषयी असतील किंवा ह्याचे असतील, लाईटवाले असतील, विद्युतवाले आहेत, जे गटारांचे ज्यांनी कॉन्ट्रॅक्ट घेतलेले आहे, सगळ्यांना साहेब सगळ्यांना मुजोरपणा आहे आणि ते आमच्याशी पक्षाशी भेदभाव करतात.
तुम्ही उपायुक्त
म्हणजे शिवसेनेच्या लोकांचा हा माझा सरळ सरळ आरोप आहे आणि आम्ही ते प्रूफ करतो. आमच्या संघटनेचे किती आहे, विजयराव भोसले आहेत, संजय दळवी आहेत, हे जे बाकीचे पदाधिकारी आहेत ते लोक जे काम करतात, म्हणजे एक अर्ज आहे ना 4-4 वेळाला द्यायला लागतो आणि अक्षरशः भीक मागायला लागते त्या ह्यांना. केणी कोण ते मनोज किनी, त्यांना साहेब मी काल कॉल केलेला. आपल्या गालानगरमध्ये गजबजीचा सगळा म्हणजे गजबजलेला एरिया आहे, ती ह्याची बिल्डिंगच्या लोड बेरिंगच्या खालीच गटर असेल तर ढाकण निघालेलं आहे, तुटलेलं आहे, अक्षरशः गेलेलं आहे आतमध्ये. मी फोटो पाठवले त्यांना, मी त्यांना म्हटलं येऊन करा ते, नाही तर एखादी मुलं वगैरे जातील, कारण इथं त्या एरियामध्ये 8 ते 9 शाळा आहेत आणि सगळ्या मोठ्या शाळा आहेत. कपोल आहे, गुरुकुल आहे, पंचम आहे, सेंट अलायसेन्स आहे, या सगळ्या शाळा असताना
कुठला स्पॉट सांगितलं?
गालानगरमध्ये आतमध्ये
श्रीनगर रोड.
त्या बिल्डिंगचं नाव काय?
श्रीनिवास.
हा?
श्रीनिवास.
श्रीनिवास, हा.
श्रीनिवास बिल्डिंग.
आणखीन आपला तो हा राहतो ना रे, अमृत निवास. अमृत निवासच्या इथे साहेब मी त्यांना फोटो दाखवले, सगळं गुगल लोकेशन दिलं, काही नाही. काय मला सांगा, आणि काय आम्हाला ह्याच्यासाठीच ठेवलेलं आहे का? आम्ही पदाधिकारी म्हणून बाबा त्या प्रत्येक वेळेस त्या त्या ठेकेदाराच्या पाठीमागं लागायचं का? एकदाच नाही 10 वेळा सांगायचं का? आम्हाला म्हणजे इज्जत बिज्जत काय आहे की नाही?
नाही, चेंबरचा हा प्रॉब्लेम.
हा चेंबरचा प्रश्न आहे.
श्रीनिवास आणि अमृत
ते तर झालंच साहेब. मी तुम्हाला सांगतो, सेंट ॲलेक्सेस शाळेच्या इथला ते तुम्हाला मागे पण मी तक्रार टाकलेली, त्याच्यावरती तुम्ही सांगितलं, पण तिथला कचरा उचललाय का जावा विचारा. ते भीम आहे, त्याचे बाकीचे जे सुपरवायझर आहेत, कचरावाला आम्हाला आहे ना हा ठेकेदार नको आहे, तुम्ही पाहिजे तर ते हे टाका, तक्रार टाका, आमच्या समोर टाका, उपायुक्तांना सांगा.
तुमचा
दोन ठेकेदार तुम्हाला साहेब बदलायचेच आहेत. एक तर गटारावरचे जे ढाकणं टाकतात ते, आणि दुसरी गोष्ट आरोग्य विषयाचे जे असलेले महत्त्वाचा विषय म्हणजे तो कचरा हे साफसफाई करणारे.
साफसफाईचा कुठला राहिला आहे?
साहेब बरं झालं हा तुम्ही प्रश्न केला, साफसफाईचा कुठला राहिला आहे. गालानगरचं, शिर्डीनगरचं आणि शिवशक्ती हॉटेल आहे, शिवशक्ती हॉटेल ते क्रिस्टराज जो रोड आहे त्या रोडवरचे आहेत ना साहेब, तुम्हाला व्हिडिओ दाखवतो, संडासाचं पाणी बाहेर येते.
संडासाचं पाणी बाहेर येतं आणि तो संस्कृतीचं कुठे काम चालू आहे?
बाजूला ते आपल्या रिक्षा स्टँडला आंबावाडी.
आपण पाच आंब्यामध्ये जातो तर हां.
ते अख्खं अख्खं गटर सर भरलेलं आहे, अख्खं गटर भरलेलं आहे.
आणि दुसरे जेवढे आता कॉन्ट्रॅक्टर काम करतात, हां, जेवढे आता
राईटला ती नवीन नवीन बिल्डिंगला राईटला.
एवढी दुरावस्था आहे की विचारू नका.
कॉन्ट्रॅक्टर काम करतात सगळ्या ठिकाणी गालानगरचे जे लोढा शाळेच्या समोरचं काम चाललं आहे, खालचं तुम्ही बघितलं पूर्ण त्यांची ती माती रस्त्यावर, म्हणजे येणाऱ्या गाडी स्लिप, बाईक स्लिप, बाकीच्या गोष्टी.
सहाय्यक आयुक्तांच्या कॅबिनमध्ये नंतर बोलूया आपण. हा, मग प्रॉब्लेम करू.
तिसऱ्या गोष्ट ह्यांनी सांगितलं म्हणून सांगतो, गटराचं जे तुम्ही म्हणताय, द्रौपदी शाळेच्या इथलं आपण साटम साहेबांना बोलणं झालं होतं ज्यावेळेला आयुक्तांना मिटिंग ठेवली होती आपली सर्वांचीच, त्यावेळेला आम्हाला सांगितलं आम्ही काम करतो. आज ते गटाचे असं की पूर्ण म्हणजे मोठे मोठे खड्डे पडले, ते व्हिडिओसह नगरपालिका दिले होते.
वरती वरती एक कॅबिन आहे साहेबांचं, तिकडे बरोबर दिसतंय मला.
साटम साहेब बोलले होते मी स्वतः लक्ष देईन, काहीही झालेलं नाही आहे. ते हे कचऱ्याचं बोलतात तसं तुमच्या कचऱ्यातले लोक फक्त तेवढ्या पुरते, आता वरचं करणार नाही असं.
नाही बाबा, साटम साहेबांना किती तारखेला सांगितलं ते पण सांगा ना, म्हणजे किती तुम्ही टायमिंग देताय?
सांगितलं ना, आयुक्तांनी मिटिंग लावली होती आमची सर्वांची, पक्षाची मिटिंग लावली होती.
हा
आम्हाला सांगितलं तुमचं जे काम असेल ते करूया. दुसरी गोष्ट, जे लाईटचं बोलतात, तुमच्या लाईटचे सावंत बरोबर ना, हां, समोर सावंत.
समर समर समर.
बोलवा ना साहेब, इंजिनियरला बोलवा ना, त्या इंजिनियरला बोलवा, त्या आरोग्याच्या वाल्याला पण बोलवा, झाडू का त्या संबंधित ठेकेदारांना बोलवा ना.
तर महत्वाचं काय, तुम्हाला ज्या गोष्टी सांगितल्या की लोक देतात, म्हणजे शाखाप्रमुख आहेत आमचे, ते शाखाप्रमुख तुमच्याकडे कंप्लेंट देतात, त्याच्यावर तुम्ही लक्ष दिलं पाहिजे की नाही, की प्रत्येकाला वरिष्ठ आलाच पाहिजे.
हो.
ती आणखीन एक तुम्हाला सांगतो, अतिक्रमण आम्हाला म्हणायचं आम्हाला कुठल्याही गाडीवर हटवा असा आमचा विषय नाही, पण जे मुजोरी करून जे डबल तुम्ही गालानगर पत्थर बघा, बाकी कुठे त्यांच्यावर कारण का ज्यावेळेला तुमची गाडी तिथं पोहोचते त्यावेळेला पहिले तर निघून गेलेलं असतं, आणि जो साधा सरळ पहिल्यापासून आहे त्याच्यावर कारवाई केली जाते, हा फॅक्ट आहे.
समर समर.
ते आज नाही, जनरेशन 5 वर्षापासून आहे
गालानगरला
म्हणजे आपण म्हणायचं आम्ही कोणाला त्रास द्यायचा नाही, पण
ते.
नाही, गालानगरला मी पण बघतो संध्याकाळी जरा वाढत चालले, आपल्या तलावापर्यंत आले आता.
लोकांचं हां अन्यथा असा एखादी वेळ येईल की कोणाचा काहीतरी वेगळा प्रकार होईल.
नाही, पण ते तलावाजवळ वाढत चालले.
ही साहेब व्हिडिओ बघा ना जरा, मीडियावाले तुम्ही पण दाखवा आहे ना, हे सगळ्यांना दाखवा, हे जरा दाखवा हे व्हिडिओ. गटारातून पाणी बाहेर येते की नाही ते दाखवा जरा. हा संडासाचं, अक्षरशः संडासाचं पाणी बाहेर येते. हा म्हणजे ठेकेदारांना साहेब नेमले कशासाठी नेमलेले आहे ते?
ते आपल्या.
आमची लोकांची कामं करायसाठी नेमलेले आहेत, साफसफाई करायसाठी नेमलेले आहेत की कशासाठी नेमलेले आहेत? हा बघा ना, हे मी तुम्हाला व्हिडिओ मी प्रत्यक्ष दाखवतो. तुम्ही एक जितेंद्र नाईक म्हणून एक चांगले अधिकारी आहात. I am proud of you. आम्हाला तुमच्याबद्दल अभिमान आहे आणि लोकांमध्ये पण एक मेसेज गेलेला आहे की नाईक साहेब एक चांगले अधिकारी आहेत, कर्तव्यदक्ष अधिकारी आहेत. पण तुमच्या पाठीमागे ह्या काही गोष्टी ज्या असतात, ज्या तुम्हाला माहिती नसतात, किंबहुना तुमच्या डोळ्यावरती जी डूळ फेकून लोक तुम्हाला, जो तुमचा स्टाफ आहे बाकीचा तो तुम्हाला हे करतो, अंधारात ठेवतो, तशा गोष्टी होता कामा नये साहेब.
क्लिअर करतो, सफाईचं पण क्लिअर करून देतो तुम्हाला.
साहेब, एक मुद्दा माझा आहे.
आणि
हां बोला ना, नाही सगळे मुद्दे बोलायचे आहेत.
संस्कृती बिल्डर आंबावाडी कॉर्नरच्या तिथं आणि पूर्ण त्या 5 रुपये वडापावपासून एवढे खड्डे झालेले आहेत ना,
हे बघा ना, तुम्ही जर ठेकेदार असाल तर बघून घ्या,
तुम्ही ठेकेदार नाही.
लोक रस्त्याने चालताय तर तोंडापर्यंत चिखल उडतोय त्यांच्या.
बघून घ्या, हे सगळं व्हिडिओ वगैरे बघून घ्या.
आपला सर तो
मी पत्र वारंवार टाकतोय पण मला कुठलाही रिप्लाय येत नाही.
नाही, फक्त तो भाग राहिला आपला. गालानगर पण आपला रस्ता झाला एक दोन, ऐका ना.
गालानगर, सॉरी सॉरी 2 मिनटं, गालानगर तुम्ही
भरपूर भरपूर.
एक बोलत असताना एकच बोला.
म्हणताय ना, आता जे बिल्डिंगचं काम चाललंय, तुम्ही आत्ता कालचं जर कोण गेलं असेल, कालचं पूर्ण गालानगरला पण
कुठली?
गालानगरला
लोढाच्या शाळेच्या बरोबर समोरच्या बिल्डिंग काम चाललंय. मला कामाला विरोध नाही, पण ते जे त्यांचा जो चिखल रस्त्यावर आहेत ना, हां, तिथं बाईक स्लिप वगैरे तसा प्रकार भरपूर झाला आहे.
नाही, तो मी पण बघितला, मी बोलतो त्यांना.
खालची गोष्ट आहे.
तिथे शाळा आहे, लोढा शाळा आहे तिथे.
त्या गोष्टीला म्हणजे त्यांनी काम करतात त्याला आमचा विरोध नाही, पण त्यांनी ते त्यांच्या हां, एक येणारं जाणारं जे लोक असतात, हां, ते तेवढं ते झालं पाहिजे.
नाही नाही, ते त्या संस्कृती जी आहे ना तिकडे पण तोच प्रकार चालू आहे. मी बघितला तो. ते आम्ही भेट घेतो त्यांना, दोघांची भेट घेतो, ते क्लिअर करतो.
एक सांगू, दुसरा मुद्दा आहे.
एक सेकंड, एक सेकंड थांब दीपक. मी 3 वेळा सांगितलं ते संस्कृतीवाला जाऊन भेट आजच. आणि आपल्या मला आपला गालानगरचं पोलीस चौकीच्या समोर पण काम चालू आहे. ते रस्त्यावरून येताना त्यांना सांगायचं तुम्ही तुमची माणसं ठेवायची, तुमच्या डंपरचा जो कचरा येणार, माती येणार ती तुम्ही साफ करायची, कारण तुम्ही तिकडून घाण आणणार ना सगळं रस्त्यावर टाकणार, चालणार नाही.
नियम आहेत ना, नियम आहेत, महानगरपालिकेचे नियम आहेत, बिल्डर
हो,
सर,
लोकांना पण नियम आहेत.
राठोड साहेब,
आपण एक नोटीस काढायला सांगितली ना
2 मिनिटं थांबा.
लोढाच्या पोलीस चौकी समोरचा नाही, आपलं पोलीस ह्या साईडला,
वकील मॅडमला आपल्या समोर
समजलं, समजलं.
ते पोलीस चौकीच्या समोर चालू आहे, मी पण
हां, तिथे.
हो हो.
येताना रोज बघतो.
आणि तुम्हाला जर प्रेशर येत असेल ना, तुम्हाला उपायुक्त, एक मिनिट जरा,
बीओबीच्या समोर आहे तो बिल्डिंग आहे. बीओबीच्या समोर बिल्डिंग आहे ना.
हा, तेच तेच तेच.
एक बोलत असताना एकानेच हे करा. तुम्हाला जर वरून प्रेशर येत असेल उपायुक्त, अतिरिक्त आयुक्त, कमिशनरांचा, तर कमिशनरला म्हणा इथे या, इथे बसा इथे.
नाही नाही, प्रेशरचा काय संबंध नाही, आम्ही ते करू, कारण मी पण बघतो तिकडे, आम्ही
हा,
आता गालानगरला जर तुम्ही टर्नला गेला असाल, तिथे BMC जर कॉर्नरला काम चाललंय, त्या दिवशी अक्षरशः मी त्या बिल्डरला आतमध्ये होताना माणसांना अपश मी वापरलेत का त्या रिक्षा स्टँडच्या इथं एक तर ह्या साईडला रिक्षा टाकतात, गाडी जायला तुमची फोर व्हीलर जात नव्हती तर टू व्हीलरची गोष्टच वेगळी आहे.
फिरतो ना.
असं नाही झालं पाहिजे ना, तुम्ही कामं करा पण त्याला तुमच्या.
नाही, हे मला पण माहिती आहे, मी पण बघितलं. आम्ही 2 वेळा तिकडे गेले, पण दोन्ही वेळा काय झालं, त्यांचा माणूस भेटला नाही. संस्कृतीमध्ये मी गेलेलो, पण आता आम्ही जाऊन स्वतः बघतो.
आणि ते द्रौपदी शाळेच्या वर्षाच्या गटराचं आपण हे केलं होतं, त्याला मे महिन्यामध्ये आम्ही तुमच्याकडे केलं होतं. साटम साहेब स्वतः बोलले होते मी करेन ते.
म्हणजे कुठला आपल्या मेन
नाही नाही नाही, हे द्रौपदीच्या आपल्या ते वरतीचं होतं ना.
गालानगर मेन रोड
नाही, ते यांना यांच्या
गालानगर मेन रोड आहे का?
नाही नाही नाही, मी द्रौपदी शाळा ही ते मागे सांगतोय.
शिर्डीनगरला जी आता इमारत चालू आहे ना,
इकडे इकडे
हां,
त्याचं
द्रौपदी लिहून घ्या
द्रौपदी लिहून घेतलं मी.
जे हे आहे, ती सिमेंटची एवढी मोठी गाडी रस्ता अडवून राहिलेली आहे, फक्त रिक्षा पास होते.
काय तो
आत्ता पाहिजे तर तू फोन कर, आता विचारून घे गाडी त्या पद्धतीत लागलेली आहे की नाही. म्हणजे किती मुजोरी, संडासचं पाणी गटर, काय गटर साफ करतात मला सांगा ना. मग कशाला ठेवले ठेकेदार, ठेवलेतच कशाला साहेब? किती वर्ष, किती वर्ष आम्ही 2-2 वर्ष ह्या तक्रारी बघा ना, हे किती, ही 2003 मार्च 2025ची तक्रार आहे. किती आहे त्याच्यामध्ये सगळे विषय घेतलेले आहेत, लाईटचा घेतलेला आहे, गटाराचा घेतलेला आहे. पावसाळा आढावा बैठक कशासाठी असते?
गटाराचं काय माहिती आहे का, आपला जो ऐका ना, एक सेकंड ऐका ना, आपला ना आपला आपला जो गालानगरचा रस्ता आहे, गालानगर, तो आपला 2 रस्ते येतात, एक आपल्या याला येतो द्वारका हॉटेलजवळ आणि एक त्या सिग्नलजवळ जातो.
नाही बोला ना, बोला साहेब, तुम्ही बोललाच पाहिजे, आम्ही तेच ऐकण्यासाठी आलोय. हा बरोबर.
हे तो गालानगरचं शेवटपासून तर आपण तो रस्ता घेतला आहे, तो रस्ता हाईट पण घेणार आणि दोन्ही बाजूला RCC gutter घेणार, कारण आपली गटर आहेत ना खूप जुनी झाली, त्यामुळे चॉकअप होते.
फक्त उभं राहायचं.
गालानगरमध्ये पाणी साचतो, मी पण खूप 2 वर्ष झाले बघतोय, पण तो काही आम्हाला असं हे निघत नाही. गटार वरून मोठं दिसते, खालून छोटं आहे. आणि वरून जेव्हा पाणी येतो ना, पाऊस पडल्यावर पाणी येतो, त्यावेळेला तो माती घेऊन येतो.
बोल.
हे एक मिनिट ऐका ना, का आपल्याला ही मॅक्झिमम प्रोसिजर झाली गालानगरचं दोन्ही बाजूला गटार RCC आणि रस्त्याची हाईट वाढवायची आणि ते आणून आपण याला जॉईन करणार आपल्या मेन रोडला, दोन्ही रस्त्याला, म्हणजे आपल्या सिग्नलला पण इकडं चंदन नाका आणि आपलं द्वारका हॉटेल.
हा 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 बर बर. मेन रोड, हा, चंदन नाक्यापर्यंत.
तो एकदा झाला तर आपला गालानगरचा प्रॉब्लेम बऱ्यापैकी कमी होईल. गालानगरला प्रॉब्लेम आहे आणि काय होते, ती माती जेव्हा वाहून येते बघा, तेव्हा तो सगळा गटारातून ती माती रस्त्यावर येते आणि रस्त्यावर गाळ दिसतो सगळा.
मस्त.
तेव्हा आपले पाईप पडले बघितले, तुम्ही मला फोन करत होता आज पाईप, एक मिनिट ऐका माझं, एक मिनिट ऐका ना.
हा हा, ते पण उचलायला सांगा ना, ते राहिलेले ते. हा
पाईप कापायला आज मी गॅस कटर आणले, तुम्ही जाताना पाहिजे तर बघा, गॅस कटर आणले कारण त्यांनी छोटे पाईप उचलून नेले, मोठे उचलत नाही.
हो.
आणि मी बघितलं JCB तुटत नाही, मी गॅसने आज कापणार आहे, तुम्ही बघा पाहिजे आलाय गॅस कटर. मला मेसेज आला माझ्या ड्रायव्हर याचा ऑपरेटरचा की गॅस कटर मी आणलाय, पण मी अजून गेलो नाही.
नाही, आपले इंजिनियर पाठवले आहेत, तो काम करायला चालू करावं लागेल.
हां, आम्ही ते काय करणार, तुकडेच करणार, कारण ते ऐकत नाही आहेत ना.
कारण तिथे तुम्हाला नाही, तिथं तुम्हाला आता मला वाटतं दहीहंडीचं म्हणजे बोललो ना, दहीहंडी
आणि त्याचं आपला
कृत्रिम तलाव पण ठेवायचा आहे.
तुमचं मंडप लागतो आता गणपतीचे
मंडप मंडप आहे
गणपतीचे
हा
त्यामुळे. आणि बाकी काय होते
कृत्रिम तलाव लागतात आमचे.
चिखल किती आणि तिथे चिखल एवढा जमा झाला ते रोगराई पसरण्याचं ते.
तिथले आम्हाला सफाई नाही करतायत, चिखल आहे, म्हणून आज आम्ही गॅस कटर आणले की ते ऐकतच नाही.
नाही, तुमच्याबद्दल साहेब कामाबद्दल प्रश्नच नाही, बरोबर आहे.
नाही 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 नाही, आम्ही आल्यापासून त्यांना आम्ही कॉल करतोय, म्हणजे काय झालं माहिती का, ते म्युन्सिपाल्टीत कामाला का म्युन्सिपाल्टी त्यांच्याकडे कामाला, हेच अजून कळलं नाही मला.
साहेब
हा, करेक्ट करेक्ट करेक्ट.
तुमचं ऐकत नाही तर सामान्य माणसाचं काय त्या लोकांचं
आता मी
नाही, म्हणून तर त्याच्यामध्ये
करायचं?
म्हणून म्हणून मी काय केलं, म्हणून मी JCB नेला, JCBने काय होत नाहीये, गॅस कटर आणलं
काय ते लोक कुठेतरी आडमोठेपणा करतात ना.
नाही साहेब, त्याबद्दल तुमचे धन्यवाद, आभारी आहे. कारण तुम्हाला फक्त मला वाटतं पत्र देऊन 8 दिवस पण नाही झाले, 5 दिवसाच्या आतमध्ये तुम्ही सगळी कारवाई करायला लावलेली आहे.
ते पाईप बरोबर नाही. ते आज आम्ही गॅस कटर त्यांचं नुकसान करणार आहे.
त्याच्यामुळे नाही, आम्ही पण लोकांना सांगतो ना.
आम्ही पाईप पहिले कसं ठरवलेलं माहिती का, पाईप असे आहेत ना, असे कट करायचे यांनी ठरवले.
हां,
मी काय सांगितलं, उभे कट करा, उभे कट करणे टोटल लॉस.
असं उभे, अच्छा, म्हणजे व्यवस्थित
हा, टोटल लॉस म्हणजे तुमचं परत जॉईन करायला लागेल.
काय कामाला नाही.
तुम्ही जर आम्हाला हे करणार आणि मला नागरिकांना मला उत्तर द्यावं लागतं, ते कुठेतरी बसले AC मध्ये आणि ते मजा करणार.
समस्या
तुम्हाला टेंडर दिला तर व्यवस्थित काम करणार. त्याचबरोबर आमची पण चूक सांगतो तुम्हाला, आपण गुजरात गॅसवाल्यांना हे दिले, परवानगी दिली, गटाराच्या बाजूने त्यांनी लाईन टाकली, आपल्या गटाराची सगळी वाट लागली त्यामुळे, आणि गटार चोकअप व्हायला सुरुवात झाली.
अजूनही रिपेअरिंग नाही केली तिथे,
आणि आणि
तुमचा काय विषय होता?
खालतीच्या साईडला जमा माझ्याच
एक एक विषय घ्या, एक एक.
माझ्याच वॉर्डमधला
वॉर्ड माझा विषय एक आहे की आपण एखाद्या बिल्डरला रस्त्यावर पाणी सोडण्याची मुभा देतो का?
नाही गटारात
मग ते गटारात सुद्धा, गटाराच्या बाहेर आपल्या शासकीय प्रॉपर्टीचं नुकसान होत आहे. आम्ही चेंबर लावून जातोय, माणसाला उभा करून त्या गटारावर त्याच पाणी सोडतोय तो बिल्डर. त्याच्यावर कारवाई करण्यासाठी सर्व गोष्टी केल्या, फोटो पुरावे आहेत, सगळ्या गोष्टी, तरी का होत नाही?
बघतो त्यांना एक
मी त्याच्यासाठी आपण आपली जी वकील मॅडम आहे ना अलॉटेड आपल्याला, तिच्याकडे मी ते सगळे पॉईंट्स दिलेत. ती 2-3 दिवसात मला ते ड्राफ्ट करून देणार आहे. डिफेसिंग टू पब्लिक प्रॉपर्टी आणि डॅमेज टू पब्लिक प्रॉपर्टी ॲक्टमध्ये ते आपल्याला
थोडंसं आपल्याकडे जे रिडेव्हलपमेंटचे कामं चालू आहेत ना, तिकडे प्रॉब्लेम चालू झाले, कारण ते जे बिल्डिंग बांधतायत, म्हणजे ते बिल्डर बांधतायत ना, त्यांनी विरारला परवानगी घेतली म्हणजे सगळीच परवानगी घेतली असं त्यांना वाटतं.
चालू झालं ते.
हा, येस येस, हा, बरोबर बरोबर. हा,
ते गटाराचं नुकसान करतायत, गटारावरून मोठे मोठे 10-10 टायरचे हे नेतात, डंपर नेतात आणि गटार नुकसान.
शासकीय प्रॉपर्टीचं नुकसान होतंय ना.
आम्ही ते त्यांना नोटीस देतो, नाही तर आम्ही
त्याच ऍक्ट अंतर्गत आपण त्यांना हे काढतो.
आणि तिथल्या जनतेचे काय हाल, तिथे खड्डे, ह्या गोष्टी, पाणी सतत रस्त्यावर पाणी, अंगावर चिखल उडतोय.
साहेब, पण ते आहे ना, आता तुम्ही जो सांगितलं की जे
जनतेचं नाही, आमचे पण तर हाल होतात
नाही,
गटाराची जी
त्याच्यामुळे
मग त्यांच्यावर
सिच्युएशन
ते त्याच्यामुळे त्याच ऍक्ट अंतर्गतच
कारवाई झाली पाहिजे ना.
म्हणजे जे पुढे आहे ना
त्यांच्यावर कारवाई करायला घेतोय.
आम्ही ऑलरेडी लेटर दिलेले आहे, त्याच्यावर आम्हाला कुठलाही तरतूद नाही.
कमी आहे, आपला गालानगर ह्या साईडला मोठं आहे, डोंगरावरून माती वगैरे येते, अगदी बरोबर आहे, मी सहमत आहे. परंतु तिथे गटार जे साफ केलेले आहेत ना, गालानगरच्या मेन रोडला येण्याच्या अगोदर वरून जो येतोय त्याच्यातले 4 चेंबर एकदम मोकळे आहेत, मधले चेंबर ब्लॉक आहेत, त्याच्या वरच्या चेंबरमधून पाणी उपसून बाहेर निघते.
ते चेंबर उघडून
जर मधले 4 चेंबर जर ते ब्लॉकेज काढले तर ते पुढचे बरोबर मिळून जाणार.
नाही, करून करू ना. कुठल्या मला सांगा, कुठल्या दुकानासमोर आहे?
पोचले का तुम्ही?
गालानगरचा आहे आणि शिवशक्ती रोडला,
शिवशक्ती हॉटेल आपल्या वरती
पोचले तुम्ही?
शिवशक्ती हॉटेल. हां,
MD नगरला वरती जातो आपण
पोचले ना?
शिवशक्ती हॉटेल साहेब, संडासचं पाणी बाहेर येतं,
त्या बाजूला.
हां, हां.
संडासचं अक्षर. दुसरे एका रोडला हा संस्कृतीची दुसरी गोष्ट, संस्कृतीला जिथे मी याने व्हिडिओ
ती संस्कृतीची आहे ना.
आता ते भरपूर व्हिडिओ आहेत, ते तर काहीच नाही.
चालू केले ना तिथे पाण्याचं पाईपलाईन पण लिकेज आहे,
हां, ते बघायला सांगा.
पाईप लिकेज आहे, तर पाईपाचं पाणी संपूर्ण बाहेर येतं आणि तिथे संपूर्ण चिखल झालेलं आहे, रोडची चाळण झालेली आहे साहेब, त्या अक्षरशः चाळण झालेली आहे.
ते रोडचा आहे ना विषय, आपण गणपतीच्या आधीपर्यंत ना माहिती महिनाभरात, पण कसं
नाही नाही नाही, माहितीसाठी
साहेब,
पावसाच्या हिशोबाने
सांगतो,
त्याच्या आधी माणसांच्या अंगावर चिखल उडतोय.
माहितीसाठी सांगतो.
तो तो क्लिअर करून घ्यायला लावतो.
म्हणजे साधारण ती खडी जरी टाकली ना आपण सँड टायलाचं
तुम्ही तुमच्या सोयीनुसार बघताय, बरोबर आहे.
तो एक रस्ता राहिला, म्हणजे आपला याला जायचा आहे ना मेन रोड
हे तुम्ही आता मनोज केनीला बोलवायला पाहिजे होतात, वाटल्यास ते गटाराचे ते संबंधित ठेकेदार
त्यांना तर बिलकुल धाक नाही साहेब.
चेंबर ना, ते करून घेतो.
चेंबर्सवाल्यांना.
ते काय इंजिनियर आपले बसले त्यांना म्हणून लिहून घ्यायला सांगितलं.
नाही नाही, अजिबात धाक नाही साहेब, अजिबात धाक नाही.
ते करून घेतो, त्याला सांगा.
आम्हाला अक्षरशः त्यांच्याकडे भीक मागायला लागते. म्हणजे एक माणूस मी 10 वेळा फोन करणार, मामा 10 वेळा फोन करणार, भोसले 10 वेळा करणार, संजय देवी 10 वेळा.
त्या ठेकेदाराला बोलून घेतो.
अरे म्हणजे आम्ही काय नोकर आहे का मला सांगा?
ते मी करून देतो, चेंबरचं करून देतो लवकरात लवकर.
हा, की आम्ही टेलिफोन ऑपरेटर आहे की बाबा त्यांना बाबा सतत हे करून राहणार?
चेंबरचा प्रॉब्लेम लवकर सॉल्व
आणि टाकणं त्यांची जी बिस्किटाची जी क्वालिटी आहे ना त्याच्याविषयी पण हे आहे की तुम्ही बिस्किटांची क्वालिटी चांगली करायला सांगा, कारण तुम्ही आज टाकणार तर परत ते 10 दिवसांनी तुटणार, आज टाकणार तर परत 10 दिवसांनी तुटणार, आणि परत ते टाकणार ते लवकर टाकत पण नाही.
नाही टाकायला लावतो, ते करून घेतो.
जिथे जिथे वस्ती आहे, जिथे जिथे आमचे कॉल येतील तिथे बाबा ते त्यांना पटकन ॲक्शन घ्यायला सांगा.
पूर्वी आपल्याला काय सांगितलं होतं, मी तिकडचा फोटो पाठवा, आम्ही लगेच चेंज करू. हे असं आपला संकल्प असा होता आपला पहिला की तो त्या त्या जागेचा तुम्ही फोटो तुम्हाला नगरपालिकेला पाठवून नगरपालिकेने ते चेंज करायचं.
आहे साहेब, आम्ही लोकेशननुसार पाठवतो.
हे फक्त मला वाटतं त्या गेल्या वर्षी फक्त एक मला वाटतं एकच महिना फक्त तसं झालं. त्याच्यामध्ये कितीही कॉल करा, काहीही करा, काही फरक पडत नाही.
मार्केटचा विषय मामाने तुम्हाला सांगितलं आहे, आमचा मार्केटबद्दल काही म्हणणं नाही.
नाही, ते करतो मी.
आम्हाला मार्केट गरिबांच्या पोटात जराही पाय द्यायचं नाही, फक्त जे डबल लाईन लागते आणि लोकांना जे दादागिरी चालते तो एका दिवशी कुठेतरी मोठा ॲक्सिडेंट होण्याचा चान्स आहे.
जे जुने द्यायचं नाही, डबल डबल फेरी
तलावच्या समोर पण ते लोक गाडी लावतात आणि हा जायला पण
ते वाढलं वाढलं, ते आता आता वाढलं.
नाही साहेब, हप्ते आहेत ना
त्या.
पण
तुमच्या ते लोक बोलतात की आम्हाला महानगरपालिकेवाले सगळे सगळे हप्ते घेऊन जातात, आम्ही लावणार बोलतो.
आम्ही करू ना कारवाई, मग तुम्ही सांगा ना, आम्ही कारवाईच करतो ना.
दुसरी गोष्ट, तुम्ही कारवाईला करण्याच्या अगोदरच त्यांना फोन जातात, त्यांच्या गाड्या सगळ्या घुसून जातात.
मी स्वतः जाणार तेव्हा त्यांनाच सांगणार नाही ना, माझ्याच माणसाला सांगणार नाही कुठे जायचं, संपला विषय.
व्हेरी गुड. हा,
इकडून निघणार तेव्हा त्याला सांगणार नाही चला आपल्याला जायचं, इकडून सांगणार तिकडे याला जायचं, राजनगरला जायचं सांगणार आणि जाणार तिकडे.
तुमची कामाची पद्धत हीच आहे, त्याच्यामुळेच तर आम्ही एवढे आज इकडे
गालानगरचा आपल्या तलावासमोर वाढलाय ना, ते मी लवकर करतो.
आणि तिथे पण ते लोकांना तलावच्या आतमध्ये जातात. तुम्ही आप जाओ ना आप लोग वहाँ पे, तो उसके अंदर तालाब के जाते हैं, उसके अंदर भी आप आओ.
साहेब कसं म्हणजे एक लाईन लावा.
हा, आणि फुटपाथला
तुम्ही कुठे लावा.
संध्याकाळी काय होतं, एखादा गाडीवाला रस्त्यात पार्क करतो आणि मग ट्रॅफिक व्हायला सुरू.
नाही, पण दोन्ही साईडला गाड्या असतात, दोन्ही साईडला गाड्या जायलाच जागा.
एक फोर व्हीलरवाल्याने पार्किंग केलं की एकच रस्ता चालू होतो, मग ट्रॅफिक व्हायला सुरू होतो. बघतो ना मी पण रोज तिकडून इकडून ट्रॅफिक एवढी होते आता.
जवळून घे ना, जवळून जवळून दिसते का? झालं ना, चालू करू का? कसले जय महाराष्ट्र. आज दिनांक रोजी सन्माननीय नालासोपारा शहराचे शहर प्रमुख राजेंद्र रांजणे साहेब त्याचप्रमाणे यांच्या नेतृत्वाखाली आज आपण प्रभाग समिती ड आचोळे यांचे सहाय्यक आयुक्त श्री जितेंद्र नाईक यांना लोकांच्या समस्येबद्दल मामांच्या नेतृत्वाखाली आज आपण त्यांची गाठभेट घेतलेली आहे. त्यांच्याशी लोकांच्या समस्येबाबत, अडीअडचणीविषयी बाबा त्यांची गाठभेट घेऊन त्यांना सखोल विषयाशी चर्चा केलेली आहे. त्याच्यामध्ये प्रामुख्याने पहिला विषय होता लोकांच्या आरोग्याच्या संदर्भात, त्याच्यानंतर सांडपाणी वाहून जाणारे MSBचे जे काही लाईटच्या काही गोष्टी आहेत, ज्या काही विद्युत पुरवठ्याच्या तक्रारी आहेत, त्या तक्रारी अनुषंगाने त्याच्यातून गटारावरची जी ढाकणे आहेत, साफसफाई आहे, झाडू खात्याचे जे कचरा उचलला जात नाही वेळोवेळी किंवा जे नाल्यांची साफसफाई नाही आहे, जो शाळा आहेत आचोळे प्रभाग समितीमध्ये गेल्या 8 ते 9 मोठ्या शाळा आहेत, सेंट ॲलेसेस आहे, कपोल आहे, पंचम आहे, अशा शाळेंच्या अवतीभोवती जी साफसफाई करून तिथला परिसर स्वच्छता ठेवण्याच्या बाबतीत आज आम्हाला सन्माननीय सहाय्यक आयुक्त जितेंद्र नाईक साहेब यांनी शाश्वत केलेलं आहे. चांगल्या प्रकारे योग्य प्रकारे सहकार्य करू असं आश्वासन दिलेलं आहे. सन्माननीय राजेंद्र रांजणे शहर प्रमुख यांच्या माध्यमातून असणाऱ्या बेकायदेशीर मोबाईल टॉवर आहेत, अनधिकृत फेरीवाले आहेत. गालानगरचा मुख्य जो फेरीवाला समस्या आहे याच्याबाबत मामांनी आज आयुक्तांना निवेदन दिलेलं आहे. त्याच्याबद्दल सन्माननीय नाईक साहेबांनी, सहाय्यक आयुक्त साहेबांनी अतिशय सकारात्मक पद्धतीने सांगितलेलं आहे की मी स्वतः तिथे जातीने कारवाई करणार आहे, मी स्वतः जातीने कारवाई घेणार आहे. आणि जितेंद्र नाईक साहेब हे अतिशय खरोखर चांगल्या पद्धतीने एक सहाय्यक आयुक्त असल्यामुळे, कर्तव्यदक्ष अधिकारी असल्यामुळे गालानगरमध्ये आज जिओ पाईपलाईनचे, गुजरात गॅस लाईनचे जे पाईप पडून होते, HTPचे पाईप फक्त आम्ही मामांनी त्यांना मागच्या 4 दिवसापूर्वी लेखी पत्र दिलं होतं. त्या 4 दिवसाची वाट न बघता 2 दिवसाच्या आतमध्ये तिथले पाईप सन्माननीय सहाय्यक आयुक्त साहेबांनी उचलायला लावले. राहिलेले जे पाईप आहेत ते येणाऱ्या 2 दिवसामध्ये उचलले जातील असे त्यांनी आश्वासित केलेले आहे. त्याच्यामुळे राजेंद्र रांजणे साहेब शहर प्रमुखांच्या माध्यमातून, विभाग प्रमुख श्री संजय दळवी आहेत, विजय भोसले आहेत, मी स्वतः शहर सचिव म्हणून संजय मोरे, आम्ही सगळी आज शिवसेनेची टीम प्रभाग समिती आचोळे ड मध्ये कार्यरत असून लोकांच्या ज्या काही लोकांना आम्ही जाहीर आव्हान करतो, तुमच्या काही ज्या समस्या असतील त्या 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 समस्या आमच्यापर्यंत पोचवा, आमच्या कार्यकर्त्यांपर्यंत पोचवा. आज रामभाऊ आहेत, गुल्लू आहे, असे बरेचसे कार्यकर्ते आहेत. त्या कार्यकर्त्यांच्या माध्यमातून तुम्ही ज्या काही तक्रारी असतील, तुमच्या ज्या काही अडीअडचणी असतील त्या फक्त आमच्यापर्यंत पोचवा. आम्ही त्यांचा पाठपुरावा करून त्या संबंधित कर्मचाऱ्यांच्या तसेच अधिकाऱ्यांच्या निदर्शनास आणून देऊ. आणि येथे मी प्रभाग समिती ड चे सहाय्यक आयुक्त सन्माननीय श्री जितेंद्र नाईक साहेब यांचे पुन्हा एकदा आभार मानतो आणि त्यांना धन्यवाद देतो की तुम्ही अशाच पद्धतीने चांगल्या पद्धतीने आम्हाला सहकार्य करा, कारण आमची सेवा ही लोकांच्यासाठी आहे. लोकांच्या ज्या काही तक्रारी आहेत, लोकांना ज्या काही सुविधा मिळायला पाहिजे त्याच्यासाठी आहे. त्यांचा जो आवाज आहे तोच आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवतो. आणि जितेंद्र नाईक साहेबांना पुन्हा एकदा धन्यवाद देतो की आमचा आवाज तुम्ही तुमच्यापर्यंत आल्याच्या नंतर तुम्ही त्याची योग्य दखल घेता आणि आम्हाला चांगल्या पद्धतीने जनतेला सहकार्य करता. याच्याबद्दल आम्ही शिवसेनेच्या वतीने, नालासोपारा शहराच्या वतीने आपले मनपूर्वक धन्यवाद, आभार मानतो. धन्यवाद. जय महाराष्ट्र, जय हिंदुस्थान.